हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज परत एकदा एक वेगळा व्हिडिओ मी घेऊन आली आहे. बाकी पुढचे व्लॉग तर येतच राहणार, पण आज काही असं महत्त्वाचा व्हिडिओ आणला आहे. आपल्या चाळीस ते पन्नासमधल्या मध्यवयीन ज्या महिला असतात त्यांच्या hairstyle बद्दल. कारण लग्न समारंभ सुरू झाले आहेत आणि त्यांना प्रश्न पडतो की आपण कशा प्रकारची hairstyle करायची, सिंपल राहायचं किंवा जास्त तडक भडक करायचं किंवा कुठली hairstyle आपल्याला सूट होईल आणि आपण लग्नामध्ये आपणसुद्धा छान आणि थोडे दोन चार वर्ष लहान दिसू असा सगळ्यांचा प्रयत्न असतो आणि हट्ट असतो. म्हणून मला माझ्या काही मैत्रिणींनी विचारलं आहे, काही सजेशन मागितले आहेत, तर म्हटलं चला व्हिडिओसोबतच तुमच्यासोबत ते सजेशन शेअर करावे. तर चला सुरू करते की आपण चाळीस ते पंचेचाळीस किंवा पन्नास ह्या ज्या वयाच्या महिला असतात त्यांनी कशा प्रकारे hairstyle करायची आणि छान छान नटायचं. कारण नटायचं तर हा सगळ्यांना अधिकार आहे. अगदी सगळ्याच महिला म्हणजे लहान मुलीपासून तर वयस्कर महिला सगळ्याच सुंदर दिसायला पाहतात आणि का होईना देवाने इतकं छान सौंदर्य दिलं आहे तर त्याला आपण नीटनेटकं जपायलाच पाहिजे. पहिली स्टाईल मी तुम्हाला सांगेल की एक मेसी बन तुम्ही बनवू शकतात. मेसी जुडा म्हणजे अगदीच त्याला चापून चोपून वगैरे बांधण्यापेक्षा थोडेसे फ्रंटला आपण केस काढून घेऊ शकतो. दोन चार केस इकडे तिकडे काढून घ्यायला हवेत. थोडी फ्रंटला स्टाईल करायची आणि मागे थोडासा मेसी बन अगदीच चिपकून ऑइल वगैरे न लावता त्याला तसा तुम्ही मेसी बन बांधू शकतात. तर ह्या चेहऱ्यावरती ज्या बटा येतील ना तर आपल्या मोठ्या असलेल्या गालांना ती झाकू शकतात. चेहऱ्याला देखील ते छान दिसेल, आपण थोडे वर्ष लहान दिसू शकतो. तर खूप छान हा तुम्हाला जो मेसी बन आहे ना छान दिसेल. मागच्या साईडलाही अगदी थोडेसे केस थोडेसे बाहेर निघालेले असले तरी हरकत नाही, ते छान दिसतात. आणि फ्रंटला बघू शकता तुम्ही फोटोमध्ये थोडे केस काढून कर केले आहेत व आणि जे माथ्यावरची जी स्टाईल आहे तुम्ही बघू शकता, डोक्यावरची थोडेसे बटांना घेऊन म्हणजे थोडं मेसी करून त्यांना घेतलेलं आहे. तर खूप छान दिसते आपल्या वयाच्या ह्या मैत्रिणींना अशा स्टाईल. आणि भरपूर अशा गजरा वगैरे अजिबात लावू नका. भरपूर गजऱ्याने आपण लहान दिसणार नाही, पण ते आपल्याला एक विचित्र फिलिंग होईल. वजन तर वाटेलच, पण समोरच्याला बघताना असं वाटेल की काय बाई ही का तरुण आहे का, एवढे सारे गजरे लावून ठेवले. तर आपण गजरे टाळायचे आहेत. गजरे न लावता आपण फ्लावर्सचा उपयोग करायचा आहे. वेगवेगळ्या रंगाचे फ्लावर्स तुम्ही तुमच्या पार्लरवालीला किंवा जी काही ब्युटिशियन तुम्हाला तयार करत असेल किंवा स्वतःहून तयार करत असेल तर असे ब्रॉच किंवा असे फ्लावर्स मार्केटमध्ये खूप मिळतात. तर तुम्ही ते तुमच्या मेसी बंदा लावून घेऊ शकतात. ब्रॉच खूप छान छान ब्रॉच आता मार्केटमध्ये आलेले आहेत, रेडीमेड मिळतात, ते तुम्हाला फक्त खोचायचे असतात. तर अशा प्रकारचे तुम्ही वन साईड किंवा मग पूर्ण जुड्याला तुम्ही आंबाड्याला तुम्ही तो लावू शकतात. असं काही तुम्ही ब्रॉच घेऊ शकतात, खूप छान दिसतो. हाफ जर ब्रॉच लावला तर तो अधिकच छान दिसतो. आता फ्रेंच जुड्याची स्टाईल मागे गेलेली आहे, तर तुम्ही असा राऊंडमध्येच तुम्ही छान असा बन तुम्ही बनवू शकता, तुमचा जुडा तुम्ही बनवू शकता. तर एखाद्याला मेसी बन आवडत नसेल तर असं तुम्ही गुंफलेलासुद्धा घालू शकतात. तुमचे जर केस छानपैकी लांब असतील, अगदी म्हणजे खांद्याच्या खूप खालपर्यंत आणि कमरेच्या वर, तर त्यांना तुम्ही थोडंसं कर्ल करून घेऊ शकतात. पार्लरमध्ये जाऊन कर्ल करून त्यालासुद्धा थोडंसं मेसी स्टाईल तुम्ही देऊ शकतात. समोरूनसुद्धा थोडेसे मेसी आणि मागच्या साईडला देखील थोडेसे मेसी आणि खाली कर्ल करून त्यांना मोकळे सोडू शकतात किंवा एखादा ब्रॉच किंवा एखादी मोत्यांची माळा लावू शकतात किंवा मग अशा प्रकारे थोडे गजरे घेऊन किंवा ब्रॉच घेऊन जे आर्टिफिशियल फ्लावर्स असतात त्यांना तुम्ही हाफ केसांमध्ये लावून खालचे केस कर्ल करून घेऊ शकतात. हा सुद्धा खूप छान तुम्हाला लुक देऊ शकतो. लग्नामध्ये तुम तुम्ही खूपच छान आणि थोडेसे यंग दिसणार नक्कीच. जर तुमचे अगदी पातळ केस आहेत, फोटोवर जाऊ नका, कारण मी वयाचा फक्त तुम्हाला आयडिया देत आहेत. फोटो कधी कधी तरुण मुलींचे असतात. काही जणांचं म्हणणं असतं की फोटो मी तरुण मुलींचे दाखवते, पण तुम्ही आयडियाज लक्षात घ्यायला पाहिजे, फोटो नाही. तर जर तुमचे जर पातळ केस असतील ना, पातळ केसांना देखील आपण थोडंसं वेणी गुंफून आणि hairstyle करू शकता. पण ती वेणी कशी असायला हवी, थोडी पसरट, थोडी फुललेली वगैरे, तर तुम्ही हे पार्लरवालीकडून करून घेऊ शकता, तुमच्या ब्युटिशियन्सकडून, किंवा घरीसुद्धा आपण वेणी घालून तिला थोडंसं आपण जर सैलसर केली आणि त्यावर छोटे छोटे आपण हे फ्लावर्स जे मिळतात आर्टिफिशियल ते लावून घेतले किंवा मग छोटे छोटे ब्रॉचेस मिळतात किंवा मोती मिळतात, ते तुम्ही तुमच्या वेणीला लावून घेतलं तर आणखीन छान असा लुक येईल, खूप सुंदर दिसणार तुम्ही. तुमचे जर खूप दाट आणि कर्ली केस आहेत, खूप जाडसर असे केस असतील ना, त्याची देखील hairstyle तुम्ही अगदी वेगळी करू शकता. सिम्पल असे hairstyle करण्यापेक्षा थोडासा वेगळा हटके तुम्ही लुक जर ह्या केसांचा केला ना, तर तुमचे जे केस आहेत तेही खूप छान राहतील आणि hairstyle देखील तुम्हाला एक वेगळा लुक देऊन जाईल. तर तुम्ही त्यांना स्ट्रेट करून घेऊ शकता, समोरून एखादी स्टाईल करून आणि मागचे केस पूर्ण स्ट्रेट तुम्ही ठेवून घेऊ शकतात. त्यांना देखील तुम्ही हाफमध्ये काहीतरी ब्रॉच किंवा फ्लावर लावून घेऊन आणि अर्ध खाली अर्धे केस असे पूर्ण स्ट्रेट करून घेऊ शकतात. तर थोडासा कर्ली केसां जो रेग्युलर यूज असतो, रे रेग्युलर तुमचा जो लुक असतो त्यापेक्षा तुम्ही हा थोडासा हटके लुक स्ट्रेट केस करून करून घेऊ शकतात. तुमचे छोट्या लेंथचे केस असतील, शोल्डर लेंथपर्यंत जर तुमचे केस असतील तर तुम्ही त्यांना छान पफिनेस देऊ शकतात. पार्लरमध्ये जाऊन त्यांना थोडंसं सेटअप करून घ्या, तुम्ही थोडेसे त्यांना अगदी फुललेले दिसतील अशा प्रकारे त्यांची स्टाईल करून घ्या. त्यांना ड्रायर वगैरे लावून, त्यांना मशीन लावून किंवा रोलर वगैरे लावून त्यांना छान सेट करून घ्या. त्याची तुम्हाला वेगळी स्टाईल करायची गरज पडणार नाही. मोकळे केसच तुमचे खूप सुंदर दिसतील. छोटे केस असले तर असं त्यांना तुम्ही रफली करून घेऊ शकतात, काहीतरी स्टाईल करून घेऊ शकतात. यांचा आंबाडा वगैरे तुम्ही पाडला तर तो विचित्र दिसेल.
तर असे तुम्ही तुमच्या सिम्पल जो लूक आहे घरातला त्याला तुम्ही वेडिंगच्या दिवशी अशा प्रकारे थोडासा नवीन हटके लूक स्वतःला देऊ शकतात, थोडंसं रेडी होऊ शकतात. शक्य असेल तर घरच्या घरी किंवा बाहेर जाऊन तयार व्हायला हरकत नाही. आपण वर्षभर तर घरातच रेडी होतो, पण एखाद्या छानशा वेडिंगला, फंक्शनला किंवा एखाद्या रिसेप्शनला सुंदर दिसण्यासाठी आपण थोडासा खर्च केला आणि थोडासा आपल्याला थोडा वेगळा लुक देण्याचा प्रयत्न केला तर माझ्या मते काही हरकत नाही. तर असे काही तुम्हाला काही hairstyle मी आज हे आयडियाज दिले आहेत, आवडले असतील तर प्लीज आजचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचे व्लॉग येतच राहतील, ते सुद्धा कंटिन्यू पाहत राहा.